Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लोकसभा मतदारसंघाच्या निकालाचे महाकव्हरेज उद्या दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून दिवसभर वेळोवेळी मतमोजणी स्थळ वेअरहाऊस अंबड नाशिक या ठिकाणाहून ताजे अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. म्हणून बघायला विसरू नका Maharashtra Kranti News. कणाशी पिंपळा रोडवरील पिंपळा चौफुली इथे दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी मोटरसायकल व ईरटीका कार यांचा भीषण अपघात होऊन एक दुचाकीस्वार ठार तर एक गंभीर जखमी झालाय. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की ईरटीका कार क्रमांक एम एच एकेचाळीस ए एस बत्तीस त्र्याहत्तर ही कणाशी बाजूकडून पिंपळे बाजूकडे हायगईने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने जात असताना पिंपळे चौफुलीच्या पुढे समोरून येणारी स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच एकेचाळीस बी बी अकरा एकोणचाळीस ही उजव्या बाजूने येत असताना त्यास अपघात करून मोटरसायकलला जोरात ठोस मारून अपघात करून मोटरसायकलवरील मोटरसायकलस्वार भाऊ पोपट भाऊराव ठाकरे यांचा अपघातात मृत्यू झालाय. तर विजय काशीनाथ ठाकरे यास उजव्या पायाच्या नळीच्या व पायाला डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या अपघातानंतर कार चालक गजानन पंडित ठाकरे वयवर्ष पस्तीस राहणार ततानी तालुका सटाणा जिल्हा नाशिक हा अपघातस्थळावरून फरार झाला होता. अपघाताची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी पोलीस पथकांसह घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर आरोपीचा शोध घेऊन त्यास अवघ्या काही तासात अटक करून दोन जून दोन हजार चोवीस रोजी कळवण कोर्टात हजर केले असता कोर्टाने आरोपीची जामिनावर मुक्तता केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.